रुपयाची गोष्ट तशी रोजची, पण त्याचा इतिहास पाहिला तर तो एखाद्या थरारक कथेपेक्षा कमी नाही. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या The Problem of the Rupee या पुस्तकाच्या आधारे रुपयाच्या याच इतिहासाची, त्यातल्या समस्यांची आणि एका स्थिर चलनासाठीच्या मोठ्या संघर्षाची गोष्ट उलगडणार आहोत.
हो, आणि हे पुस्तक म्हणजे केवळ एक अभ्यास नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर भारतीय आर्थिक विचारांचा तो एक, आपण म्हणू शकतो की पाया आहे. याच पुस्तकातल्या विश्लेषणाने आणि शिफारशींनी पुढे जाऊन आपल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेसाठी एक वैचारिक पाया रचला.
वा.
आज आपण डॉक्टर आंबेडकरांच्या नजरेतून पाहणार आहोत की 18व्या शतकापासून ते 20व्या शतकापर्यंत भारताने चलनाचे वेगवेगळे प्रयोग का केले आणि ते कसे फसले.
म्हणजे आज आपण भारताच्या स्थिर चलनासाठीच्या एका मोठ्या संघर्षाची कहाणी पाहणार आहोत.
अगदी.
हा प्रवास दुहेरी मानकाच्या गोंधळापासून सुरू होतो, चांदीच्या मानकाच्या अनपेक्षित संकटातून जातो आणि एका सदोष सुवर्ण मानकावर येऊन थांबतो. चला तर मग या प्रवासाच्या सुरुवातीला जाऊया. ब्रिटिश भारतात येण्यापूर्वी परिस्थिती नेमकी कशी होती? सगळा गोंधळ होता असं म्हणतात.
गोंधळ हा शब्दसुद्धा खूप छोटा वाटेल. तेव्हा भारतात म्हणजे परिस्थिती अशी होती की एकाच वेळी सोन्याची मोहर आणि चांदीचा रुपया दोन्ही कायदेशीर चलनं होती.
दोन्ही एकाच वेळी?
हो, यालाच दुहेरी मानक किंवा बायमेटॅलिझम म्हणतात. पण यात एक मोठी अडचण होती. सरकार सोन्याचा आणि चांदीचा एक विनिमय दर ठरवायचं, पण तो बाजारातल्या खऱ्या दरापेक्षा नेहमीच वेगळा असायचा.
थांबा, हे जरा सोपं करून सांगू शकाल का? याचा नेमका परिणाम काय व्हायचा?
समजा सरकारने ठरवलं की एक सोन्याची मोहर म्हणजे 15 चांदीचे रुपये.
ठीक आहे.
पण बाजारात सोन्याची किंमत अचानक वाढली आणि लोकांना एका मोहरेसाठी 16 रुपये मिळू लागले. आता हुशार व्यापारी काय करतील?
ते बाजारात विकणार सोनं.
ते चलनातले सगळे सोन्याचे शिक्के जमा करतील, वितळवतील आणि बाजारात विकून जास्त चांदीचे रुपये कमवतील. त्यामुळे काय व्हायचं की चलनातून सोनं गायब व्हायचं आणि फक्त चांदी फिरायची.
अच्छा.
यालाच अर्थशास्त्रात वाईट पैसा चांगल्या पैशाला चलनातून बाहेर काढतो असं म्हणतात. बंगालमध्ये 1766 पासून असे तीन मोठे प्रयत्न झाले आणि तिन्ही फसले.
म्हणजे सरकार दर ठरवायचं आणि बाजार आपलंच गणित मांडायचं. याचा सामान्य माणसाच्या आयुष्यावर काय परिणाम होत होता?
प्रचंड. विचार करा, एकाच गावात चार प्रकारचे रुपये चालत असतील आणि प्रत्येकाची किंमत रोज बदलत असेल तर दैनंदिन व्यवहारात किती अनिश्चितता असेल.
कल्पनाच करवत नाही.
तेव्हा डॉक्टर रॉक्सबर्ग नावाच्या एका ब्रिटिश डॉक्टरने पत्र लिहिलं होतं, ज्यात तो म्हणतो की या चलन व्यवस्थेच्या गोंधळामुळे गरिबांचे जे हाल होत आहेत ते शब्दात सांगण्यापलीकडचे आहेत. ही फक्त आर्थिक समस्या नव्हती, तर एक सामाजिक संकट होतं.
या गोंधळातून मार्ग काढण्यासाठी ईस्ट इंडिया कंपनीने काय पाऊल उचललं? त्यांनी काहीतरी ठोस करायला हवं होतं.
त्यांनी ठरवलं की हा दुहेरी मानकाचा खेळच बंद करायचा. एक देश, एक चलन.
म्हणजे मोनोमेटॅलिझम.
हो, एकच चलन मानक. आणि त्यासाठी त्यांनी चांदीची निवड केली.
कंपनीने ठरवलं की एक स्टँडर्ड रुपया बनवायचा. संपूर्ण भारतात त्याचं वजन आणि त्यातल्या चांदीचं प्रमाण सारखं असेल, जेणेकरून व्यापारातला गोंधळ कमी होईल आणि लोकांना चलनावर विश्वास बसेल.
पण एवढा मोठा बदल करणं सोपं नव्हतं नक्कीच. स्थानिक सरकारांनी याला विरोध केला असेल.
हो, सुरुवातीला खूप विरोध झाला. पण 1833च्या कायद्याने जेव्हा संपूर्ण भारतासाठी एकच प्रशासन व्यवस्था निर्माण झाली, तेव्हा एका समान चलनाची गरज अटळ झाली.
का? म्हणजे गरज का वाटली?
अहो, लष्कराचा पगार द्यायचा असो किंवा कर गोळा करायचा असो, वेगवेगळ्या चलनांमुळे सगळा कारभार अवघड झाला होता. ह्याचाच परिणाम म्हणून 1835मध्ये कायदा आला.
आणि त्याने काय बदललं?
त्या कायद्याने संपूर्ण भारतात फक्त आणि फक्त चांदीचा रुपया हेच एकमेव कायदेशीर चलन असेल हे ठरवलं. सोन्याच्या नाण्यांना चलनातून अधिकृतपणे काढून टाकण्यात आलं.
खरंच, म्हणजे एका कायद्याने त्यांनी सोन्याची नाणी चलनातून काढून टाकली. हा तर खूप मोठा आणि धक्कादायक निर्णय होता.
हो ना.
चला, म्हणजे 1835च्या कायद्याने गोंधळ तर संपवला आणि संपूर्ण देशासाठी एकच चांदीचा रुपया आणला. हे वरवर पाहता एक चांगलं पाऊल वाटतं.
वाटतं खरं, पण या निर्णयाने भारताच्या अर्थव्यवस्थेला नकळतपणे आंतरराष्ट्रीय बाजारातील एक मोठ्या वादळाच्या तोंडी दिलं होतं.
अच्छा.
त्यांनी एक समस्या सोडवली, पण त्यातून एक खूप मोठी समस्या जन्माला घातली.
इथेच गोष्ट रंजक होतीये. असं काय घडलं की चांदीचा रुपया भारतासाठी एक समस्या बनला?
झालं असं की 1870च्या दशकात युरोपात एक मोठं युद्ध झालं, फ्रान्स आणि जर्मनीमध्ये. या युद्धात जर्मनी जिंकलं आणि त्यांनी फ्रान्सकडून प्रचंड मोठी रक्कम युद्ध नुकसान भरपाई म्हणून घेतली. या पैशाचा वापर करून जर्मनीने आपल्या चलनाचं पूर्णपणे सोनेरीकरण करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या चलनातून चांदी काढून टाकली आणि फक्त सोन्याचं मानक स्वीकारलं. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून युरोपातील इतर अनेक देशांनीही तेच केलं.
म्हणजे युरोपात कुठेतरी जर्मनी आणि फ्रान्समध्ये झालेल्या युद्धाचा थेट परिणाम भारतातल्या चलनावर झाला. हा संबंध डॉक्टर आंबेडकर ज्या प्रकारे उलगडून दाखवतात, तोच त्यांच्या विश्लेषणाचा गाभा आहे, नाही का?
अगदी. कारण जेव्हा जगातले मोठे देश चांदी खरेदी करणं थांबवतात, तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात चांदीचा पुरवठा अचानक वाढतो आणि तिची किंमत सोन्याच्या तुलनेत अक्षरशः कोसळते.
आणि भारताचं चलन तर पूर्णपणे चांदीवर अवलंबून होतं.
बरोबर. आणि भारताची सगळ्यात मोठी अडचण होती होम चार्जेस.
होम चार्जेस म्हणजे?
म्हणजे भारताला ब्रिटनला दरवर्षी एक मोठी रक्कम चुकवावी लागायची. यात ब्रिटिश अधिकाऱ्यांचे पगार, त्यांचं निवृत्तीवेतन, भारताने घेतलेला कर्जावरचं व्याज अशा अनेक गोष्टी होत्या. आणि ही सगळी रक्कम ब्रिटनला सोन्यात हवी असायची.
म्हणजे भारताची कमाई चांदीच्या रुपयात होती आणि कर्जफेड सोन्यात करायची होती?
हो.
हे तर आजच्या काळात एखाद्या माणसाने डॉलरमध्ये कर्ज घेऊन रुपयात पगार घेण्यासारखा झालं. रुपयाची किंमत घसरली की तो माणूस अडचणीत येणारच.
बरोबर, तेच झालं. चांदीची किंमत घसरल्यामुळे तेवढंच सोनं देण्यासाठी भारताला अधिकाधिक रुपये मोजावे लागत होते. भारताच्या सरकारी तिजोरीवर प्रचंड ताण आला आणि हा ताण भरून काढण्यासाठी सरकारने काय केलं? त्यांनी सामान्य माणसावर करांचा बोजा वाढवला.
म्हणजे?
मिठावरचा कर वाढवला, उत्पादन शुल्क वाढवलं. म्हणजे युरोपातल्या युद्धामुळे भारतातल्या सामान्य माणसाच्या जेवणातलं मीठ महाग झालं.
पण थांबा, एक युक्तिवाद असाही केला जात होता की रुपयाची किंमत घसरल्याने भारताच्या निर्यातीला फायदा होत होता.
हो, केला जात होता.
निर्यातदारांना त्यांच्या मालाच्या बदल्यात जास्त रुपये मिळत होते. देशातले कापूस आणि ताग उद्योग वाढत होते. हे तर अर्थव्यवस्थेसाठी चांगलंच होतं ना?
वरवर पाहता तसं वाटतं.
मग डॉक्टर आंबेडकरांचा यावर नेमका आक्षेप का होता? हे एक वरदानच वाटतंय.
हाच तर या कथेतला सगळ्यात मोठा भ्रम आहे. डॉक्टर आंबेडकर या युक्तिवादाची अक्षरशः चिरफाड करतात. ते मान्य करतात की निर्यातदारांना आणि उद्योजकांना प्रचंड फायदा झाला. त्यांना त्यांच्या मालाचे जास्त रुपये मिळत होते. पण ते विचारतात की हे अतिरिक्त रुपये आले कुठून?
कुठून आले?
ते देशातच निर्माण झाले होते, पण त्याचं वाटप अत्यंत असमान पद्धतीने झालं. आंबेडकर आकडेवारी देऊन सिद्ध करतात की या काळात भारतात वस्तूंच्या किमती प्रचंड वाढल्या, पण कामगारांचे पगार, त्यांची मजुरी अजिबात नाही.
ती वाढली नाही.
त्या प्रमाणात अजिबात वाढली नाही. याचा अर्थ उद्योजकांचा नफा हा कामगार वर्गाच्या खऱ्या उत्पन्नातून काढून घेतला जात होता. संपत्तीचं एक अदृश्य हस्तांतरण श्रीमंतांकडे होत होतं.
म्हणजे हा वरवरचा फायदा होता, पण त्याची खरी किंमत कामगार वर्ग आणि सामान्य जनता चुकवत होती.
हो, म्हणूनच डॉक्टर आंबेडकर या तथाकथित समृद्धीला रोगी चलनावर म्हणजे डिझीज्ड करन्सीवर आधारलेली भरभराट म्हणतात.
रोगी चलनावर आधारलेली भरभराट, किती समर्पक शब्द आहे.
ते म्हणतात की ही वरवर दिसणारी भरभराट म्हणजे देशाच्या आर्थिक शरीराला लागलेली एक प्रकारची सूज होती, निरोगी वाढ नव्हे.
मग या अस्थिरतेवर आणि रोगी चलनावर उपाय म्हणून सरकारने काय केलं? ते चांदीच्या मानकाला चिकटून बसले की त्यांनी काहीतरी वेगळा विचार केला?
अखेरीस 1893मध्ये सरकारला एक मोठं आणि धाडसी पाऊल उचलावं लागलं.
काय केलं त्यांनी?
त्यांनी चांदीच्या रुपयांची टांगसाळ सामान्य जनतेसाठी बंद केली. म्हणजे कोणीही आपली चांदी टांगसाळीत नेऊन त्याचे रुपये पाडून घेऊ शकत नव्हतं.
अच्छा.
उद्देश हा होता की बाजारात नवीन रुपयांचा पुरवठा पूर्णपणे थांबवायचा, त्यांची संख्या मर्यादित करायची आणि कृत्रिमरित्या त्याची किंमत वाढवून ती सोन्याच्या तुलनेत 1 शिलिंग 4 पेन्सवर स्थिर करायची.
म्हणजे रुपयाचं मूल्य आता त्यातल्या चांदीवर अवलंबून नव्हतं, तर सरकारच्या नियंत्रणावर अवलंबून होतं.
अगदी.
इथूनच एका नव्या प्रणालीचा जन्म झाला, हो ना?
बरोबर. यातूनच सुवर्ण विनिमय मानकाची म्हणजे गोल्ड एक्सचेंज स्टँडर्डची निर्मिती झाली. ही एक खूप गुंतागुंतीची आणि विचित्र व्यवस्था होती.
कशी?
यात देशांतर्गत व्यवहारासाठी चांदीचा रुपया होता, पण आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी त्याचं मूल्य सोन्यात निश्चित केलं गेलं होतं. पण यात एक मोठी मेख होती.
काय?
रुपयाची सोन्यात कायदेशीर परिवर्तनीयता म्हणजे कन्व्हर्टिबिलिटी नव्हती.
याचा अर्थ काय?
याचा अर्थ तुम्ही सरकारकडे जाऊन रुपया देऊन त्याच्या बदल्यात सोनं मागू शकत नव्हता. सरकार तुम्हाला सोनं देण्यास कायदेशीररित्या बांधील नव्हतं.
अरे!
सरकार फक्त परकीय व्यापाराचा हिशोब जुळवण्यासाठी विनिमय दर स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करत होतं. ही व्यवस्था पूर्णपणे सरकारच्या मर्जीवर चालणारी होती आणि ती अनेकदा कोसळली, जसं 1907-8च्या आर्थिक संकटात झालं.
म्हणजे चलनाचं मूल्य सरकारच्या मर्जीवर अवलंबून होतं. हे तर आजच्या काळातल्या चलन धोरणांसारखंच वाटतंय, जिथे रिझर्व्ह बँक व्याजदर कमी जास्त करून चलन नियंत्रित करते.
हो, तसंच काहीसं.
मग आंबेडकरांचा यावर नेमका आक्षेप काय होता?
त्यांचा नेमका हाच आक्षेप होता. ते म्हणत होते की ही एक व्यवस्थापित म्हणजे मॅनेज्ड चलन प्रणाली होती, स्वयंचलित म्हणजे ऑटोमॅटिक नाही.
यातला फरक काय?
चांदीच्या मानकात एक फायदा होता. जर बाजारात खूप जास्त रुपये झाले आणि महागाई वाढली, तर लोक ते रुपये वितळून त्याची चांदी विकू शकत होते. त्यामुळे अतिरिक्त चलन आपोआप बाजारातून बाहेर जायचं.
पण आता?
पण आता रुपयाची दर्शनी किंमत म्हणजे फेस व्हॅल्यू त्याच्या चांदीच्या मूल्यापेक्षा जास्त होती. त्यामुळे तो वितळवणे तोट्याचं होतं.
अच्छा, म्हणजे ते अतिरिक्त झालेले रुपये बाजारातच फिरत राहिले.
हो, आणि त्यामुळे किमती वाढत राहिल्या आणि सामान्य माणसाला त्याचा त्रास होत राहिला.
तर आपण पाहिलं की भारतीय चलनाची वाटचाल दुहेरी मानकाच्या गोंधळापासून सुरू होऊन चांदीच्या मानकाच्या अस्थिरतेतून जात एका व्यवस्थापित पण सदोष सुवर्णविनिमय मानकापर्यंत पोचली. डॉक्टर आंबेडकरांच्या विश्लेषणातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की स्थिर आणि स्वयंचलित चलन प्रणाली देशाच्या आर्थिक आरोग्यासाठी किती आवश्यक आहे.
आणि त्यांचा मूळ मुद्दा याच्याही पुढे जातो. ते म्हणतात की चलनातील अस्थिरतेमुळे केवळ आर्थिकच नाही तर सामाजिक अन्यायही होतो.
सामाजिक अन्याय? तो कसा?
जेव्हा चलनाचे मूल्य घसरते किंवा अनियंत्रितपणे वाढते, तेव्हा संपत्तीचे हस्तांतरण नकळतपणे गरीब वर्गाकडून, ज्यांचे उत्पन्न निश्चित असते, त्यांच्याकडून श्रीमंत वर्गाकडे होते. हा एक प्रकारचा अदृश्य कर असतो, जो सर्वात जास्त वल्नरेबल्स लोकांना चुकवावा लागतो.
डॉक्टर आंबेडकरांनी 100 वर्षापूर्वी युक्तिवाद केला होता की मूल्याचे स्थिर माप म्हणजे स्टेबल मेजर ऑफ व्हॅल्यू हे समाजाच्या करारात्मक पायाचे रक्षण करण्यासाठी आवश्यक आहे.
अगदी.
म्हणजे मी आज जे कमावतो त्याची किंमत उद्याही साधारण तेवढीच राहील, हा विश्वास महत्वाचा आहे.
आजच्या काळात जिथे डिजिटल चलन, क्रिप्टोकरन्सी आणि अस्थिर विनिमय दर यांचे वर्चस्व आहे, तिथे हा प्रश्न अधिकच महत्वाचा ठरतो.
बरोबर.
सरकारांसाठी आपल्या नागरिकांना मूल्याचे स्थिर माप देण्याचा आजच्या जगात नेमका अर्थ काय आहे? आणि जेव्हा ही व्यवस्था अपयशी ठरते, तेव्हा त्याचा अदृश्य भार नेमका कोणाला सोसावा लागतो? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. अशाच विचारांना चालना देणाऱ्या पुस्तकांवर आणि कल्पनांवर अधिक सविस्तर चर्चा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा.
आणि हा संवाद तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर तो इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.